तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याच्या श्रीयुत म.दा. भट यांनी लिहिलेली आठवण, कै गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे, याचा भाग तिसरा. ही आहे स्मृती दुसरी. रामनामच सांगणार आहे. गोव्याचे एक सद्गृहस्थ श्रीयुत नाईक स्वामीजींचे परमभक्त आहेत. एकदा श्रीयुत नाईक आपले एक मित्र प्राध्यापक तळवलीकर यांना घेऊन स्वामी दर्शनासाठी म्हणून पावस मुक्कामी आले. मी स्वतः त्यावेळी पावसलाच होतो. प्राध्यापक तळवलीकर यांनी पूर्वीची सर्व हकीकत मला रात्री आश्रमातच सांगितली होती. प्राध्यापक तळवलीकर यांना अगदी लहानपणीच मातृपितृवियोग झाला होता. त्यांचं पालनपोषण त्यांच्या वृद्ध आजीनं केलं होतं. गोव्यात देवदेवस्कीचे प्रकार जास्त म्हणून प्राध्यापक तळवलीकर यांच्या आजीनं त्यांना अगदी लहानपणीच सांगितलं होतं, बाळ, रात्री रामनाम घेत जा, राम तुझं रक्षण करील. आजीची आज्ञा आणि प्रेम म्हणून प्राध्यापक तळवलीकर लहानपणापासूनच नित्यनेमे रामनाम घेत असत. पुढे त्यांची वृद्ध आजी निवर्तली. ते मोठे प्राध्यापक झाले, भरभराटीला आले, म्हणून त्यांची रामनामावर आणि रामभक्तीवर विशेष श्रद्धा होती. ह्या सर्व पार्श्वभूमीवर गोव्याहून निघतानाच त्यांनी श्रीयुत नाईक यांना असं सांगितलं होतं, तुमचं सोहम वगैरे काय असावयाचं ते असो, मी मात्र रामनाम सोडणार नाही. सकाळी प्राध्यापक तळवलीकर स्वामीजींच्या खोलीत दर्शनास म्हणून गेले. स्वामींनी आपली संजीवनी गाथा त्यांना प्रसाद भेट म्हणून दिली आणि हा अभंग वाचण्यास सांगितला. श्वासोच्छवासी देख राम नाम जप, होतो आपे आप अखंडित. तेथे रात्रंदिन ठेवी अनुसंधान, सांडूनी मीपण सोहम भावे.
रामनामी चित्त रंगता स्वानंदे, सुखे हाती चढे तत्वबोध. होता तत्वबोध लाभे पराशांती, जीवासी विश्रांती स्वामी म्हणे. प्राध्यापक तळवलीकरांनी वरील अभंग वाचला आणि त्यांचे नेत्र प्रेमाश्रूंनी भरून आले. त्यांनी स्वामींना प्रणिपात केला. स्वामींनी आशीर्वाद देत त्यांना सांगितलं होतं, तुम्हाला असे रामनामच सांगणार आहे. प्राध्यापक तळवलीकरांना नंतर स्वामींनी अनुग्रह दिला आणि त्याच दिवशी गोव्याचा हा रामभक्त पावसच्या रामाचा भक्त झाला. 1962 ते 1974 या कालखंडात परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांकडे मी अनेक वेळा गेलो. प्रायः दर 2 महिन्यांनी मी पावसला जात असे. स्वामींच्या योगशक्तीच्या अशा अनेक गोष्टी मी अनुभवल्या आहेत आणि काही पाहिल्याही आहेत. या सर्व गोष्टी एकत्र केल्या तर एक लहानसं लीलाचरित्र तयार होईल. सांप्रत स्वामी स्वरूपानंद एक अलौकिक राजयोगी हे पुस्तक मी तयार करीत आहे. स्वामीच ते मजकडून पूर्ण करून घेतील. असो. पुण्याचे श्रीयुत म.दा. भट यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात पुण्याचेच श्रीयुत वि. गो. तथा काका लिमये यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.